सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नर्मदे करिता एकच स्नान, तुझे दोष पलटी रानो रान, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, सर्वही तीर्थे घडती एक वेळा, नर्मदा डोळा देखियाला. फक्त नर्मदेला डोळे भरून पाहिलं तरी सर्व तीर्थांचं दर्शन घडतं. आणि त्या नर्मदा मैयाचा आज प्रागट्य दिन, आज रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या दिवशी नर्मदा मैयाचं अवतरण या पृथ्वीवरती झालं. नर्मदा मैया पूर्णपणे या पृथ्वीवरती वाहू लागली आणि संपूर्ण जनाचं कल्याण करण्याकरता, सगळीकडे हरित क्रांती करण्याकरता, सगळीकडे उत्सव होण्याकरता आणि या जगामध्ये म्हणण्यापेक्षा या भारतभूमीमध्ये, या भारतवर्षमध्ये संपूर्णपणे धर्म अध्यात्म टिकून राहण्याकरता, ऋषीमुनींना संपूर्ण म्हणजे की योगदान करण्याकरता आणि प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याकरता, प्रत्येक मानवी जीवनामध्ये किंवा सृष्टीतल्या प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक अस्तित्वामध्ये आनंद निर्माण करण्याकरता नर्मदा मैया पूर्णपणे पृथ्वीवरती व्हायला लागली, पूर्णपणे प्रागट्य झाली आणि प्रवाहित झाली. तो हा दिवस रथसप्तमी आणि नर्मदा जन्मोत्सव तर आपण साजरा करणारच आहोत. आपण सगळेजण माझ्याबरोबर आहात. तत्पूर्वी आपण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि जगन्नाथपुरीमध्ये पुढे पुढे देवांचा उत्सव कसा कसा होत असतो, काय काय त्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे, कसे देव त्या ठिकाणी आले, ते आपण सगळेजण ऐकतोच आहे. त्याचबरोबर आज नव्याने पुन्हा आपण ज्यावेळेला कलेवाराबद्दल माहिती आपल्याला पडली की ते कलेवार कसं बदललं जातं, कशी रथयात्रा निघते, त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना खूप खूप आनंद झाला. आणि गगनामध्ये मावणार नाही इतका मोठा आनंद या कृष्णधाम यात्रेमध्ये, या जगन्नाथपुरीच्या तीर्थामध्ये आपल्याला पूर्णपणे घडतो. इथले समुद्र आहे, त्या समुद्रावरती ते अस्तित्व, तिथून भगवान श्रीकृष्ण परमात्मा आले असतील, ते अस्तित्व आपल्याला त्या समुद्रामध्ये अगदी डोळ्या देखत दिसतं आणि तिथे खूप आनंद आपल्याला निर्माण होतो. आता कृष्णधाम यात्रेमध्ये जगन्नाथपुरीमध्ये असं आहे की ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा आले, मी तुम्हाला सांगितलं की त्यांना सर्वप्रथम खिचडीचा भोग लावला गेला आणि आजसुद्धा देव मुगाच्या डाळीची जी खिचडी असते ती खिचडी खाण्याकरता सकाळी सकाळी त्या बाईकडे जातात. कारण दिवसभर असं असतं की ती आजीबाई जी असेल ती आजीबाई दिवसभर देवाची वाट बघत बसते आणि देव मात्र या ठिकाणी दर्शनामध्ये व्यस्त असतात आणि दर्शनामध्ये व्यस्त असताना त्या आजीबाईला भेटण्याकरता देव सकाळीच त्या ठिकाणी जातात आणि सकाळी देव त्या ठिकाणी तिच्याकडेच असतात. तीच देवांना पूर्णपणे भरवते आणि भरवून झाल्याच्या नंतर देव या ठिकाणी मंदिरामध्ये येतात.
कधी कधी असं होतं की आजीबाईची खिचडी तयार होते आणि खिचडी तयार झालेली असताना देव त्या ठिकाणी बसले आणि देवांना भरवताना पूर्णपणे त्यांच्या तोंडाला ती खिचडी लागली होती. आणि इकडे सकाळी मंगल आरतीची तयारी झाली, घंटा वाजवली गेली, देवांना उठवलं गेलं आणि देवांच्या लक्षात आलं की अरे आता आपण आता मंदिरामध्ये असायला पाहिजे, म्हणून देव त्या ठिकाणी तोंड न पुसताच तसेच त्या ठिकाणी आले आणि आजीबाई वाट बघत बसली की देव कधी तोंड पुसायला येत आहेत. मग देव मंदिरामध्ये आले त्यावेळेला पुजाऱ्यांच्या लक्षात आलं की देवाच्या पूर्णपणे तोंडाला शीतं लागलेली आहेत आणि तेव्हापासून हे जगमान्य झालं की खरोखर देव आजसुद्धा त्या आजीबाईकडे पूर्णपणे खिचडी प्राशन करण्याकरता जातात, खिचडीचा भोग घेण्याकरता जातात. मग त्याप्रमाणे खिचडी आता मंदिरामध्ये सुद्धा तयार असते. पूर्णपणे देवाची पूजा होण्याच्या अगोदर पहिला खिचडीचा भोग देवाला दिला जातो, ती खिचडी देव प्राशन करतात, तो प्रसाद सगळ्यांना वाटायला जातो आणि त्यावेळेला जगन्नाथपुरींचं पूर्णपणे पुढचं सोहळे सुरू होतात. त्यावेळेला जगन्नाथपुरींचं आवरण पूर्णपणे चालू होतं. आज या ठिकाणी ज्यावेळेला आपण जगन्नाथपुरीच्या मंदिरामध्ये फिरतो त्यावेळेला आपल्याला आकर्षून त्या ठिकाणी एकादशीचं मंदिर बघायला मिळतं आणि त्या ठिकाणी एकादशी उलटी असल्याचं आपल्याला समजतं. काही जण असं म्हणतात की जगन्नाथपुरीमध्ये देवाने एकादशी करू नका असं सांगितलं, परंतु इथे आल्यानंतर रोजचा खिचडीचा भोग असल्यामुळे देवाचा उपास कधी घडत नाही आणि जगन्नाथपुरीमध्ये आल्यानंतर कदाचित देवाला हा निरोप द्यायचा असेल की इथे आल्यानंतर व्रत वगैरे सगळं करू नका, जे पण आहे ते पूर्णपणे अनन्य भावाने मला शरण या, मग त्याच्यामध्ये कुठलं व्रत नको, त्याच्यामधली कुठली उपासना नको, भक्त म्हणून तुमची फक्त भक्ती नव्हे तर भक्त म्हणून फक्त तुमचं प्रेम पाहिजे आहे. आणि ते प्रेम, ते वात्सल्य ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना तुमच्याकडनं हवं असतं त्यावेळेला ते जगन्नाथपुरीमध्ये तुम्हाला बोलवतात. भक्तीची एक अवस्था प्राप्त होते की भक्तीमध्ये भक्ती न उरता प्रेम निर्माण होतं आणि जे प्रेम निर्माण होतं ते प्रेमच सत्य आहे. भक्ती तुम्ही आणि मी आपण खरंच कोणी करू शकत नाही, कारण भक्तीमधल्या एक एक गोष्टी त्यागाच्या बघितल्या तर एवढा त्याग आपल्यामधनं कुठे येणार. आज भक्तीमध्ये दिला गेलेला वेळ जर प्रत्येकाचा बघितला तर तो वेळ आपल्याला कुठे देता येणार. पुंडलिकाने केलेली देवाची याचना जर आपण बघितलं तशी याचना आपल्याला जमणार नाही. नामदेवाने रचलेले अभंग जर बघितलं तर ते अभंग आपल्याला रचता येणार नाही. तुकोबा महाराजांनी जी गाथा लिहिली ती तुकाराम महाराजांसारखी गाथा मला लिहिता येणार नाही आणि ज्ञानेश्वरी तर मला वाचता सुद्धा येत नाही, तर लिहिण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मग या सगळ्या भक्तीच्या अवस्था बघितल्या, या नवविधा भक्ती बघितली, त्या ठिकाणी मारुतीची भक्ती बघितली, त्या ठिकाणी उद्धवांची भक्ती बघितली की असं वाटतं देवा नाही रे, मी खरंच तुझी भक्ती करू शकत नाही. मग अशा वेळेला मी काय करू शकतो, तर देवावर फक्त प्रेम करू शकतो आणि देवावरला प्रेमच मान्य आहे. या सगळ्यांपेक्षा राधा देवाला जवळची होती, का तर राधानी फक्त भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांवरती प्रेम केलं आणि देव तेच म्हणतो की भक्ती नाही केली तरी चालेल, पण प्रेम करा, माझ्यावरती प्रेम करा, इतकं प्रेम करा की मी त्या प्रेमापोटी तुमच्याकडे आलो पाहिजे आणि मी तुमच्यावरती प्रेम केलं पाहिजे. आणि ज्यावेळेला परमेश्वरावर आपण प्रेम करतो तो भाग वेगळा आणि ज्यावेळेला परमेश्वर आपल्यावरती प्रेम करायला लागतो तो भाग वेगळा, ज्यावेळेला आपण देवाचा हात धरतो तो भाग वेगळा आणि ज्यावेळेला देव आपला हात धरतो तो भाग वेगळा. या दोन्ही आयुष्यामध्ये चालायचं असेल तर जगन्नाथपुरी धाममध्ये आपल्याला जायला पाहिजे आणि जगन्नाथपुरी धाममध्ये जाऊन ही सगळी व्रतवैकल्य देवाने काय सांगितलंय, देवाचा नक्की उद्देश काय आहे ते समजावून घ्यायला पाहिजे.
त्या ठिकाणी जाऊन देवाचं पूर्णपणे म्हणजे की अस्तित्वाचा अभ्यास घ्यायला पाहिजे. त्या ठिकाणी आजसुद्धा जे चमत्कार आहेत ते चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले पाहिजेत. कुठलीही गोष्ट याची देही याची डोळा बघायला पाहिजे आणि मग त्या गोष्टीचा आनंद घेत देवावरती प्रेम करायला पाहिजे. भक्ती करता येणं शक्य नसलं तरी प्रेम करता येणं शक्य आहे आणि ते प्रेम आपण ज्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मावर करू त्यावेळेला तो श्रीकृष्ण परमात्मा निश्चितपणे आपल्याकरता उभा राहील. आज या ठिकाणी ज्यावेळेला जगन्नाथपुरीमध्ये पोहोचल्यानंतर देव आज अस्तित्व देवांचं मिटल्यानंतर हे पुढचंपणे म्हणजे की देवाचं धाम निर्माण झालेलं आहे. आतापर्यंत आपण धामामध्ये बघितलं तर प्रत्येक धामामध्ये परमेश्वर जात होते. म्हणजे पहिल्यांदा आपण बघितलं की ते गोकुळा म्हणजे की मथुरेमध्ये जन्माला आले, मथुरेमधलं पहिलं धाम आपण बघितलं. मग ते गोकुळ गोकुळामध्ये गेले, नंदराजाकडे गेलं, ते दुसरं धाम आपण बघितलं. त्याच्यानंतर ते वृंदावनमध्ये गेले, ते आपण तिसरं धाम बघितलं. वृंदावनमधनं बरसानाला ते जात असत तर बरसाना आपण चौथं धाम बघितलं. बरसानानंतर आपण ज्यावेळेला देवांना पुन्हा मथुरेमध्ये आणलं त्यावेळेला कंसाचा वध करून देवांनी उज्जैन गाठलं. त्या उज्जैनला आपण सहाव्या धामामध्ये गेलो आणि तिथे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं शिक्षण आपण संपन्न केलं. तिथून पुन्हा आपण आलो तर पुन्हा आपण मथुरेमध्ये आलो. मथुरेमध्ये आल्याच्या नंतर देव युद्ध करून कंटाळले आणि रणछोडदास धाव धारण करून देव तिकडनं निघाले. ते देव द्वारकेला आले आणि द्वारकेला ज्यावेळेला देव आले त्यावेळेला द्वारकाधीश झाले. त्या द्वारकाधीश धामामध्ये पण आपण गेलो. द्वारकाधीश धामानंतर आपण आठव्या कृष्ण धामामध्ये म्हणजे की तिकडनं आपण हे कुरुक्षेत्रामध्ये आलो. कुरुक्षेत्रामधनं आपण उडपीला गेलो, ज्या उडपी कृष्णधामामध्ये आपण गेलो. उडपी कृष्णधामामधनं आपण प्रभास क्षेत्रामध्ये आलो आणि प्रभास क्षेत्रामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या देहरूप अस्तित्वाचा पूर्णपणे शेवट आपण बघितला. त्यानंतर देवाच्या हृदयाबरोबर आपण जगन्नाथपुरीमध्ये आलो. आता देव देहावस्थेत नाही आहेत, देव सर्वत्र आहेत, देवांचं हृदय आहे, परंतु देव देहधारी नाही आहेत. तो देह त्या ठिकाणी नीमच्या वृक्षामध्ये महापात्रांच्या कुटुंबाने देवाला दिला आणि देव जगन्नाथपुरीमध्ये थांबले आणि जगन्नाथपुरीमध्ये आपणही पूर्णपणे थांबलेलो आहोत. या कृष्णधाम यात्रेमध्ये इथे आपण विसावलेलो आहोत. या ठिकाणी वैशिष्ट्य असं आहे, या ठिकाणी देवांचं अस्तित्व आहे, देवांचं हृदय या ठिकाणी आलं आहे, देवांचा देह या ठिकाणी आलेला नाही आहे. आणि मग त्या ठिकाणी आल्याच्या नंतर आता कृष्णधाम यात्रेमध्ये आम्हीसुद्धा संपूर्ण कृष्णाला जाणायला लागलेलो होतो, कृष्णाला कुठेतरी समजायला लागलेलो होतो आणि अशा वेळेला मात्र मनामध्ये अनेक सारे प्रश्न उपस्थित होते आणि या कृष्णधामातून तसं निघायचं नाही. या कृष्णधामामध्ये आपल्याला जो कृष्ण समजावून घ्यायचा आहे तो समजून घेतला पाहिजे, आपल्याला जे प्रश्न विचारायचे ते प्रश्न विचारले पाहिजेत. माझ्या मनामध्ये कृष्णधाम या, या कृष्णधाम यात्रा करत असताना ज्यावेळेला गुरूंनी सांगितलं की आता आपल्याला जगन्नाथपुरीमधनं दुसऱ्या धामामध्ये जायचं आहे, त्यावेळेला अनेक उत्तम प्रश्न आमच्या मनामधले सगळे आम्ही गुरुजींना विचारले आणि त्याची यथासांग उत्तरं त्यांनी पूर्णपणे दिली. कृष्णधाम यात्रेमध्ये समालोचनाचा भाग म्हणून आपण ते पुढच्या भागामध्ये घेणारच आहोत, तत्पूर्वी तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील की हे कृष्णधाम यात्रा करत असताना कुठला एखादा भाग तुम्हाला अजून समजावून घ्यायचा असेल, कुठला एखादा भाग तुम्हाला माहिती नसेल आणि त्याच्याबाबतची आणखीन काही जिज्ञासा तुमच्या मनामध्ये असेल तर निश्चितपणे तुम्ही ती म्हणजे की विचारू शकता. तुम्ही फोनच्या माध्यमातून, मेसेजच्या माध्यमातून पनवेलला, पुण्याला किंवा दादरला कुठेही वेळ काढून तुम्ही या आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, या कृष्णधाम यात्रेबद्दल काही असेल तर त्याबद्दल हंड्रेड पर्सेंट विचारा. आपण त्याचं नक्की तुम्हाला पूर्णपणे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमची जिज्ञासा ही पूर्णपणे शांत होईल आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा खऱ्या अर्थाने तुम्हाला कळतील. त्याचबरोबर सप्टेंबर महिन्यामध्ये आपण म्हणजे की कृष्णधाम यात्रेमधलं जवळजवळ द्वारकेला आपण जात असतो, त्याचबरोबर सोमनाथला आपण जात असतो. त्यावेळेला प्रभास क्षेत्रामध्ये हे संपूर्ण सगळ्या जागा आपण बघू शकतो, ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना बाण लागला, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना ज्या ठिकाणी ठेवण्यात आलं, जिथे देवाने शेवटचा श्वास घेतला त्या जागेवरती सुद्धा आपण जातो. तिथे गीता भुवन आहे, गीता मंदिर आहे. त्याच्यानंतर देवाचे अंतिम संस्कार ज्या ठिकाणी पार पडले त्या ठिकाणी पूर्णपणे त्रिवेणी संगम आहे, त्या त्रिवेणी संगमावर सुद्धा आपण जातो आणि या सगळ्या जागा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऐकू शकता. त्याच्यानंतर आपण पूर्णपणे द्वारकेमध्ये जातो. म्हणजे एक गिरनार यात्रा सप्टेंबरमधली आपण केली तर त्याच्यामधली ही कृष्णधाम आपली पूर्णपणे दोन कव्हर होतील. आणि त्याच्यानंतर साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण जगन्नाथपुरीची यात्रा करतो, त्याच्यामध्ये जगन्नाथपुरीची यात्रा आपली पूर्णपणे संपन्न होते. हे मुद्दाम सांगायचं कारण म्हणजे की आता प्रत्येकाला जिज्ञासा लागली आहे, तुम्ही प्रत्येकजण फोन करताय, प्रत्येकजण विचारताय की तुम्ही कधी कृष्णधाम यात्रेला जाणार आहात, कधी जाता. तर असं आपण म्हणजे की रेग्युलराईज पूर्णपणे एक महिना घालवणं तुम्हालाही शक्य नाही, वेळेअभावी की तुम्ही येऊ शकणार नाही. आणि मग या सगळ्या स्थानांचा आनंद घेण्यासाठी अशा प्रकारे आपण दोन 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 यात्रा करत असतो. मग पुढे जाऊन सप्टेंबर ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये आपण गिरनारला जातो, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपण जगन्नाथपुरीला जातो, डिसेंबर महिन्यामध्ये आपण पंढरपूरला जातो, गोपाळपूरला जातो, ते सुद्धा कृष्णधाममध्ये येतं. तिथे जाऊन सुद्धा कृष्णधामाचा आनंद आपण घेऊ शकतो. अशी यात्रा आपली एंडमध्ये जवळजवळ अर्धी कृष्णधामं पूर्ण होतात आणि अर्धी कृष्णधामं ही पुढच्या महिन्यांमध्ये जसे यात्रा असतात त्याच्यामध्ये पूर्ण होतात. वर्षभरामध्ये या बाराही कृष्णधामाची यात्रा आपली संपन्न होते. आणि आता तुम्ही ज्यावेळेला जॉईनिंग व्हाल त्यावेळेला अशा प्रकारे एक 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 यात्रा करत ही पूर्णपणे बारा कृष्णधामं आपल्याला पूर्ण करायची आहेत. या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्याबरोबर आहातच आणि मी तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही एवढं वचन मी तुम्हाला देतो. मात्र तुम्हीही कृष्ण जिज्ञासा करता, कृष्णावरती प्रेम करण्याकरता माझ्याबरोबर यायला पाहिजे, याकरता तुम्ही सुद्धा वचनबद्ध असायला पाहिजे. तेव्हा या जगन्नाथपुरीमध्ये आणखीन काय घडलं, माझ्या मनामध्ये काय प्रश्न होते, त्याचा समालोचनाचा भाग आपण नक्की ऐकूया. पण उद्याच्या भागामध्ये आज इथेच थांबूया. ओम साईराम.